नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. तीनच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. सदनिका घोटाळा प्रकरणात न्यायालयाकडून दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आलेले राज्याचे क्रीडा मंत्री Manikrao Kokate यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता असल्याची माहिती समोर आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार Manikrao Kokate यांच्या विरोधात आज अटक वॉरंट निघण्याची शक्यता आहे. मंगळवारी झालेल्या सुनावणीवेळी नाशिक जिल्हा न्यायालयानं सदनिका घोटाळा प्रकरणातील त्यांची दोन वर्षांची शिक्षा कायम ठेवली होती. काँग्रेसचे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आमदार प्रज्ञा सातव यांचा भाजप प्रवेश ठरल्याची माहिती आहे. प्रज्ञा सातव यांचा उद्याच भाजप प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. गटबाजीला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपनं काँग्रेसला तगडा झटका दिला असल्याची चर्चा आहे. कोल्हापुरात महायुतीकडून पहिल्या उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीचा पहिला उमेदवार जाहीर केलाय. आदिल फरास कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. प्रभाग क्रमांक बारा मधून फरास हे उमेदवार असल्यानं त्यांना भरघोस मतांनी विजयी करा असं आवाहन मुश्रीफ यांनी केलंय. पुण्याच्या दौंड तालुक्यातील पाटस गावात काळा बिबट्या दिसल्याचा दावा शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय. या पार्श्वभूमीवर वनविभाग सतर्क झाला असून बिबट्या पकडण्यासाठी उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. पाटसमधील गारफाटा परिसरात पिंजरा लावण्यात आला असून सात ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले आहेत. रत्नागिरीच्या मिरजोळेत बिबट्याची दहशत पाहायला मिळते. सोनारवाडी भागातील जंगल परिसरात बिबट्यानं एकाच रात्रीमध्ये चार गुरांना ठार केलंय. या ठिकाणचे सरपंच रत्नदीप पाटील यांनी तात्काळ वनविभागाला याची खबर दिली आहे. मिरजोळे आणि लगतच्या परिसरात बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागानं त्वरित उपाययोजना करावी अशी मागणी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी केली आहे. भंडाराच्या लाखांदूरमध्ये कोट्यावधी रुपये खर्चून उभारलेलं भव्य तहसील कार्यालय गेल्या सात महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. काँग्रेस नेते नाना पटोले हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यावर ठाम आहे. महायुती सरकारच्या काळात श्रेयवादामुळे उद्घाटन लांबणीवर पडल्याची चर्चा आहे. दरम्यान सात महिन्यांचे अडुसष्ट हजार रुपयांचं वीज बिल थकल्यानं उद्घाटनाआधीच तहसील कार्यालयाची वीज कपात करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा रुग्णालयातील केमोथेरपी सेंटर बंद असल्यानं जिल्हा शल्यचिकित्सकांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. सात दिवसात बंद पडलेलं सेंटर सुरू न केल्यास शिस्तभंगाची कारवाई होणार असल्याचंही नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय. वाशिमच्या शेलू बाजारमध्ये तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या हल्ल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. शालार्थ घोटाळा प्रकरणी उपसंचालक कार्यालयासह मराठवाड्यातील पाचही जिल्ह्यातील शिक्षण अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेत. दोन हजार बारा ते चोवीस या कालावधीमधील वैयक्तिक मान्यता आणि शालार्थ आयडीच्या फाईल तपासणीसाठी सज्ज ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. त्यामुळे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह संबंधित फाईल्सची नव्यानं छाननी सुरू झाली आहे. सांगलीच्या आटपाडीमध्ये लग्न लावून देण्याच्या आमिषाने दोन कुटुंबांना पाच लाख रुपयांचा गंडा घालण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सांगली आणि नांदेडच्या दोन जणांनी लग्नाची सुपारी फोडून प्रत्येकी अडीच लाख रुपये घेतले. मात्र वधूनं लग्नापूर्वीच पलायन केलं. एकाच तालुक्यातील दोन कुटुंबांची फसवणूक झाल्याप्रकरणी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.